नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं Seven Rounds Infotainment स्वागत करतो. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत आणि म्हणूनच तुम्हाला सहज वधूवर मेळाव्यांच्या जाहिराती दिसणार नाहीत. त्याचं कारण असं की जर ह्या पावसाच्या दिवसात एखादा वधूवर मेळावा आयोजित केला आणि त्या दिवशी जर खूप पाऊस पडला तर मेळाव्याला कमी लोक येतील आणि मग कमी लोकांमध्येच हा मेळावा घ्यावा लागेल. त्यामुळे काय होईल की वधूवरांचं लग्न ठरण्यास विलंब होईल. तर असं होऊ नये आणि वधूवरांना एकमेकांना जाणून घेण्याची संधी मिळावी या उद्देशाने एका ऑनलाईन वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आजच्या व्हिडिओमधनं आपण ह्या मेळाव्याबद्दल काही विशेष माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. मिस्टर नामदेव सनप गेल्या बऱ्याच वर्षांपासून लग्न जुळवण्याचे काम करत आहे. सुरुवातीच्या काळात त्यांनी ओळखीच्यातल्या वधूवरांना जोडीदार शोधण्यासाठी मदत केली आणि तेव्हा त्यांना एक गोष्ट लक्षात आली की वधूवरांचं लग्न जुळवताना जर एखादी मध्यस्थी करणारी व्यक्ती असेल तर ते लग्न लवकर ठरतं आणि ह्यासाठीच त्यांनी रेणुका माता विवाह संस्था सुरू केली आणि ह्याच संस्थेने हा वंजारी समाजातील वधूवरांसाठी ऑनलाईन वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. हा वधूवर मेळावा दोन भागात होणार आहे. ग्रॅज्युएशन किंवा त्यापेक्षा जास्ती शिक्षण झालेल्या वधूवरांसाठी मेळावा आहे येत्या पंधरा तारखेला. घटस्फोटित आणि शेतकरी वधूवरांसाठी मेळावा आहे सत्तावीस तारखेला. वधूवर मेळावा संध्याकाळी पाच ते सात असा होणार आहे. नाव नोंदणी शुल्क या वधूवर मेळाव्यासाठी किती आहे? झिरो, शून्य रुपये. तुम्हाला कोणतेही पैसे भरण्याची गरज नाही. हा शंभर टक्के विनामूल्य वधूवर मेळावा आहे. नाव नोंदणी जरी फ्री असली तरी मात्र रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. आता तुम्हाला स्क्रीनवर एक कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल. तुम्ही तुमचा बायोडेटा, फोटो आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स या व्हॉट्सॲप नंबरवर सेंड करा आणि मग तुम्हाला वधूवर मेळाव्याची एक लिंक पाठवली जाईल. पावणे पाच पाचच्या आसपास पंधरा तारखेला तुम्ही या लिंकवर क्लिक करा आणि ऑनलाईन वधूवर मेळाव्याला जॉईन होऊ शकता. मेळाव्यासाठी फक्त शंभर सीट्स आहेत आणि म्हणून रजिस्ट्रेशन फक्त फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर होणार आहे. तर मित्रांनो, वेळ घालवू नका. तुम्ही जर वंजारी समाजातले असाल आणि लग्नासाठी जोडीदार शोधत असाल तर आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुमच्या ओळखीत जर कोणी वंजारी समाजातील लग्नासाठी योग्य वधूवर असतील तर त्यांच्याबरोबर ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.